नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे सोळा सतरा अठरा मे दोन हजार पंचवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये अजून जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात अवकाळी वादळी पावसाचा जोर जबरदस्त वाढत असून काही भागामध्ये ढगफुटी सदृश्य वादळी वाऱ्यासह असून काही भागामध्ये गारपीट पावसाचा देखील जोर, मेघगर्जना, विजांचा कडकडाट वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तर. सोळा सतरा अठरा मे दोन हजार पंचवीस या तारखेला अवकाळी वादळी पावसासाठी जबरदस्त पोषक वातावरण सक्रिय होत आहे. तर बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाच्या क्षेत्रासाठी सोळा आणि सतरा मे दोन हजार पंचवीस या तारखेला पोषक वातावरण सक्रिय होत आहे. तसेच अरबी समुद्रातही मोठ्या प्रमाणात बाष्प सक्रिय असून या बाष्पयुक्त वाऱ्याचा साठा मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राकडे दाखल होत आहे. तर या स्थितीचा परिणाम सोळा सतरा अठरा मे दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह काही भागात जोरदार पावसाची शक्यता, तर काही भागामध्ये ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये विजांच्या कडकडाटासह गारांचा पाऊस देखील बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा या राज्याकडे बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील आणि तमिळनाडू आणि तेलंगणाच्या किनारपट्टीकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातही बहुतांश ठिकाणी तुफान वादळी पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. तसे भारताच्या पूर्व भागातही या वादळी पावसाचा जोर वाढलेला असून विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर तुफान पावसाचा अंदाज राहील. भुवनेश्वर, कांतामल, राऊरकेला, धनबाद, कोलकाता, कोरबा ठिकठिकाणी मध्यम ते हलक्या पावसाचा अंदाज असणार आहे. मात्र महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी या वादळी पावसाचा जोर जबरदस्त, काही भागात मध्यम, काही भागात मुसळधार, तर काही भागामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस पुढील तीन दिवसामध्ये या तारखेला बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. जसे सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा, अल्डोना, बेडशी या भागात जोरदार पावसाची शक्यता.
कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, रानाकुंडे, खानापूर, नेटूरगंजी इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर मपसा, पणजी, वालपोई, तिक्सा, अलगोटे, वास्को गामा, पणजी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी आसपासचा परिसर या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. अरोस, बंडा, वेंगुर्ला, म्हापण, कुडल मध्यम पावसाचा अंदाज राहील. अंबोली, चांदगड, रामघाटलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, पटेगाव, तिगळा, कणकवली जोरदार पावसाचा अंदाज राहील. मालवण, वायगणी, पोईपकासल, म्हापण, कुडल इकडे बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, राजापूर, रायपटण आणि लगतचा परिसर बघितलं असता गगनबावडा, खारेपाटण या भागात बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. पूर्णागड, वडापेठ, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माखनजन जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. किनी कोडाली, ज्योतिबीर, कोल्हापूर, परोळा, संगरूळ मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. इस्पुर्ली, कागल, राधानगरी, बिद्री, मुरगुडलाई मध्यम स्वरूपात राहील. गारगोटी, कापसी, निपाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि आजरा, नेसरी, आड्डालाई या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकांगीलाई तुफान पावसाचा अंदाज राहील. कुरणवाडी, सांकेश्वरा, मालदाटी, चिकोडीलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. रायबाग, इडकल, देवणकाठी तुफान पावसाची शक्यता या भागात राहील. इचलकरंजी, सल्लगा, श्रोपी, कुडाची, मंगसुळी, सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, अष्टा या भागात जोरदार पावसाची शक्यता बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. आणि किनी कोडाली, इस्लामपूरला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता देसिंग, कोची, नागज, दागलपूर, बिलर्जत आणि कानामडी या भागात अतिवृष्टीसारखा पाऊस होण्याची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्याकडे या पावसाचा जोर सर्वाधिक बघायला मिळणार आहे. गेडी, चिंकी, सांगोळे, दिघाची, म्हसवड, महूद बुद्रुक या भागात सर्वाधिक पावसाचा अंदाज राहील. पंढरपूरला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. भालवानी, बेलापूर, अकलूज आणि करकंब, शेतपल, अंगार, इंदापूर, बारामती, लुसुंबे या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. कुरवेलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप, वळसंग, अक्कलकोट जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. उडला, तांदवाडी, तुळजापूर, अरणगाव तसेच लगत परिसर कुरुवाडी जोरदार स्वरूपात राहील. बेंबले, टेंभुर्णीला मध्यम पावसाचा अंदाज आहे. इंदापूरला हलका मध्यम राहील. भिगवण, केटूर, भिगवण रोड या भागात हलक्या पावसाचा अंदाज आहे. वांगी, केरळ, कोंडे, सेल्सिअस, परंडा, करमाळा मध्यम पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच सातारा जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बराड, शिंगणापूर, लाटे, फलटण, लोणात, अद्राकी या भागात बघायला मिळणार आहे. तर सर्वाधिक पावसाची शक्यता आहे निंदाल, दहिवाडी, वडूज, औंध, पुसेवली, मायणी, म्हसवड या भागात बहुतांश ठिकाणी राहील. सातारा, कोरेगाव, रहिमतपूरला मध्यम स्वरूपात राहील. कोयना, पटण, आरळ, आरवाडे इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे.
तसेच माकन, सरवाडा, लोटे, चिपळूण, अरळ, अरवाडे, शिरशिंगे, चाकदेव, खेड, महाबळेश्वर या भागातही तुफान पावसाचा अंदाज राहील. हेदवी, गुहागर, मारगाव, तांबे, धागाव, दापोली, पाचवणी, कलसित, मंदनगरला मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि तसेच महाबळेश्वर, रावडी, वाई, भोर आणि महाड, वर्धन, गोरेगाव जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे सातारा जिल्ह्याकडे. तसेच पुणे जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून भोर, शिरवळ आणि खेटवले, सासवड, जेजुरी या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. वेहाले, लवासा, जिटे, शिरगाव, कळवण इकडे मध्यम स्वरूपात राहील. पुणे, लोणी, काळभोर, वाघोली, पुनावले आणि कसमत, शिंदे, चाकण या भागात बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, दौंड इकडे मध्यम स्वरूपात राहील. राहुल, नार्वे, बोरी, भांबर्डे, शिक्रापूर इकडे मध्यम पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. आणि अहिल्यानगरच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील. पडेगाव, दौंड, श्रीगोंदा आणि कर्जत, कुलधरण मध्यम स्वरूपात राहील. लगेच परिसर बघितला असता जळगाव, मिरजगाव, जामखेड, काडाष्टी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, सुरेगाव, अहिल्यानगर, भालवानी, टाकळीढोकेश्वर, आलेआणे या भागातही जोरदार पावसाची शक्यता आहे. अहिल्यानगर, कुडगाव, भगूर पातळीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. धनगरवाडी, शिरळ, माका, बनास नेवासा जोरदार स्वरूपात राहील. आणि तसेच संगमनेर, अश्वी, लोणी, राहुरी, देवळी प्रवरा, श्रीरामपूर तालुका बनास नेवासा तुफान पावसाचा अंदाज आहे. कोपरगाव, वावी, जवळके, शिर्डी, पुलतांबा या भागातही तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याकडे मध, जुन्नर, ओतूरला मध्यम स्वरूपात राहील. आले आणे आणि अळकुटीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. वाडा मंचरलाही मध्यम स्वरूपात राहील. कोटे, पाबल, मलठण, शिक्रापूर, चाकण, शिंदे, पुनावले, कसमत या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच लगेच पिचवेतला असा आंबे कळवणला मध्यम स्वरूपात राहील. रायगड जिल्ह्याकडे जोर कमी राहील. चोंडी, अलिबाग, पेंझारी हलक्या स्वरूपात राहील. पेण, शिरवळ, खोपोली, कसमतला मध्यम स्वरूपात राहील. कर्जत, कुसर, पेठ, नारेल, बदलापूर, मुरबाड जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुंबईच्या भागाकडे किनारपट्टीकडे जोर कमी राहील. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, उमडी, मीरा भाईंदर मध्यम स्वरूपात राहील. कल्याण, डोंबिवली, भिवंडी, मीरा भाईंदर या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. उमरपाडा, पेलविक, शहापूर, क्षेणवा, सम्राट, कुंडा, इगतपुरी, वाडा, परळी, खोडाला, मुनगाव, वाडीवारी या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. सपाले, गोडमाल, वाडा, मनोर, वणेगाव, कासाकरोड हलक्या पावसाचा अंदाज राहील. जोर मोकळा, त्र्यंबक या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे राजूर, अकोला आणि संगमनेर जोरदार पावसाचा अंदाज राहील. नांदूर शिंगोटे, तिरडी, डुबरे, पांढुर्ली, सिन्नर, नाशिककडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. निमगाव, सिन्नर, मंजूर, म्हसाकडे, निफाड, लासलगाव, पाटोदा इकडे बऱ्याच ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज हा येवला, बारम, तालवड, कुसुमाडी, मनमाड या भागात राहील. वणी, डोडांबे, चांदवड इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे.
तसेच मालेगाव, मालगाव, नांद्राणे, शेरळ, अंजंग, निमशेवडी मध्यम स्वरूपात राहील. वणी, टोटांबे, चांदवड या भागातील मध्यम पावसाचा अंदाज आहे. सटाणा, औटी, ताहाराबाद, चिंचलीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. नामपूर, निमशेवडी, चिंचवे, अंचाले, साक्री, दाट, चिंचखेड, पिंपळणे इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. चिंचवड, डिवी, दुसाने, टिटाणे, पानेगाव, विसरवाडी, नावपूर, अंबली, कोकसाने मध्यम पावसाचा अंदाज या भागामध्ये नाशिकच्या उत्तर भागाकडे बघायला मिळणार आहे. आणि नंदुरबार जिल्ह्याकडे अंचाले, रनाला, दोंडाईचा, शहादा, खरपली, धनोरा हलका मध्यम पाऊस राहील. अक्कलकुवा, तलोडा इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. शहादा, मालगाव, बुडकी, बालाने, वडबिके, शिरपूर इकडे हलक्या स्वरूपात राहील. आणि धुळे जिल्ह्याकडे कापडणे, अमळनेर, धुळे, अंजंग, अरवी, बोकरूड या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि उत्तर भागामध्ये बुडकी, सांगवी, सोले मध्यम स्वरूपात राहील. बाजीपूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. चोपडा, आवडला हलक्या मध्यम स्वरूपात राहील. आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. जळगाव, भुसावळ, उडाली इकडे हलक्या स्वरूपात राहील. तसेच भडगाव, पाचोरा आणि धरणगाव, एरंडोल, जामनेर या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागातही बहुतांश ठिकाणी ठिकठिकाणी मध्यम जोरदार स्वरूपात राहील. साईगवन, चाळीसगाव, नांद्राणे, नांदगाव, मालगाव आणि लगतचा परिसर बघितलं असता अंबाला, कन्नड, हतनूर या भागातही जोरदार पावसाची शक्यता आहे. तालवड, ममदापूरला जोरदार स्वरूपात राहील. एलगुपा, देवगाव, फुलंब्री, विरामगाव आणि श्री छत्रपती संभाजीनगर, संसी, पिंपरी, काचूर, पाचूर जोरदार स्वरूपात राहील. धाकीपाल, पैठणला मध्यम पावसाचा अंदाज आहे. बनास, नेवासा, अमरापूर, हंसापूर, बालमटाकली मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेव, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, वारी, गवारी तसेच लगेच परिसर जालना, बदनापूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. देऊळगाव राजा, दाभडी, हंसाबाद, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा तुफान पावसाचा अंदाज जालना जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरलाई मध्यम स्वरूपात राहील. बीड करकमलाई मध्यम स्वरूपात राहील. वडवणी, तळेगाव, माजलगाव, शिरसोल, सोनपेठलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. यलम, चौसला, पाटोदा, खर्डा, जामखेड इकडे मध्यम स्वरूपात राहील. दारुखेडलाई जोरदार स्वरूपात राहील. आणि परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा या भागातही तुफान पावसाचा अंदाज आहे. धाराशिवकडे कळंब, मासा, तारखेड, मुंबई बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. येडशी पेठ, कामेगाव, बेमली तसेच लगेच परिसर बघितलं असता खोंड, मुरुड, घाटेगाव, लातूर जिल्ह्याचा परिसर आहे. या भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच वरवंग, पाणीगाव जिल्ह्यात जोरदार स्वरूपात राहील. वडोला, तांदवाडी इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. नळदुर्ग, ओटी, बाटण जिल्हे मध्यम स्वरूपात राहील. तुफान पावसाची शक्यता बाटंजी, किल्लर्णी, खिंतोड, औराद हलसी, भालकी, अर्चोला या भागात राहील. उदगीर, मोरकी, रावणकोला, देगलूर, रुद्रलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर रोड, वडूजुक, चोळकोट, अहमदपूर आणि तसेच राणी सावगाव या भागातही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. आणि परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा, मुखेड, लोहा बुजुर्ग मध्यम स्वरूपात राहील. गंगाखेड, पालमलाई मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जंतुलाई तुफान पावसाचा अंदाज आहे. सेलू, मट्टा, परतूर, अष्टीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, अद्रापूर, मुखेड आणि तसेच लगतचा परिसर बघितला असता पेटोमरी मध्यम स्वरूपात राहील. खुणलवाडी, धर्माबाद, आणि निजामाबाद लगत सभेसर बघितलं असता देगलूर इकडे तुफान पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. बैसना, शिवानी, जेवली, तमसा, हिमायतनगर जोरदार स्वरूपात राहील. आडगाव, टाकणी, मोरचुंदीला मध्यम पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरीला जोरदार स्वरूपात राहील. इनापूर, महागाव, माहूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम रिताडला मध्यम स्वरूपात राहील. मालेगाव, परतूर, महसूल हलका पाऊस राहील. मंगळूर, कर्जना, खेडा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेहकर, डोंगवले तुफान पावसाची शक्यता राहील. घाटबोरी, कुतनापूर, चिखली, केलवड, बुलढाणा जोरदार पावसाचा अंदाज आहे. पिंपरी गावली, मोटाला, बोवड तसेच बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, अडोल बुद्रुक मध्यम पावसाचा अंदाज राहील. अकोला जिल्ह्याकडे जोगाव, जामोद, अलेवाडी, हिरवाखेड, पलसी, तेलरा, अंद्रुणा, पात्रोडा, अकोट जोरदार पावसाचा अंदाज आहे. दक्षिणेकडे जोर थोडासा कमी राहील. अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा इकडे हलका मध्यम पाऊस असून आजूबाजूच्या भागामध्ये जोरदार वारे बघायला मिळणार आहे. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला मध्यम स्वरूपात राहील. अंजनगाव सुजी, अचलपूर, चिखलदरा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. ब्राह्मणतडी, मोर्शीला हलका मध्यम राहील. वरुड, नरखेड, काटेलाई हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. बडनेरा, अमरावती, मोजारी, चांदूर, धामणगाव रेल्वे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. नांदगाव खंडेश्वर इकडे हलक्या स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाटखेड, धारवा आणि तसेच जामोडा मध्यम स्वरूपात राहील. रुई, जवई आणि ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम पावसाचा अंदाज आहे. घाटंजी, करंजी, पेंढारी, पटणबोरी, निमगुडा, अलिदाबाद जोरदार पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाळकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, देवळी, कोल्हापूर इकडे हलका मध्यम राहील. जामणी, बुरीकोकटे, दुतीवाडा, अरवी, वडोणा, लाडगड, आष्टी हलक्या पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे डोरली, कमलेश्वर, उमरी, सावरनेर हलक्या स्वरूपात राहील. तसेच भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोली, गोंदिया इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्यात मात्र जोरदार पावसाचा अंदाज राहील. बदलापूर, कजवाली, सोनापूर, शिरपूर जोरदार स्वरूपात राहील. गोगोस रोड, वणी, कायर, भद्रावती, मोरली, कुटवाडा, चारगोके इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे मूल, सावली, गडचिरोली, चिरमुरा, नाटीचौक, धोनरा इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, वासेवाडा, सुंदरा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.